हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 5व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅरेग्राफच्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. एखाद्या भक्ताच्या कृपेमुळे असा विद्वान ज्ञानयोगी भक्तियोगाची प्राप्ती करू शकतो. तर दोन प्रकारचे ज्ञानयोगी असतात. एक ज्ञानयोगी जो केवळ ब्रह्मज्योतीवर ध्यानस्थ राहतो, मात्र भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीची त्यावेळी तो उपेक्षा करतो, म्हणजे कृष्ण भक्ती तो स्वीकारत नाही. असा ज्ञानयोगी आहे तो खूप कष्टकारक क्लेशकारक मार्गाचा अनुभव करत राहतो. आता दुसरा एक जो ज्ञानयोगी आहे दुसऱ्या प्रकारचा, तो ज्ञानयोगाचं आचरण करतो, मात्र त्याला एका भक्ताचं मार्गदर्शन मिळतं आणि तो भक्ताची कृपा स्वीकारायला तयार होतो. तर असा हा जो विद्वान ज्ञानयोगी आहे तो भक्तियोगाचा स्वीकार करतो आणि भक्तियोगाची प्राप्ती करू शकतो. जसं इथं म्हटलंय बघा, एखाद्या भक्ताच्या कृपेमुळे असा विद्वान ज्ञानयोगी भक्तियोगाची प्राप्ती करू शकतो. पुढे वाचूया. कारण तो निर्विशेषवादाच्या संकल्पनेचा त्याग करू शकत नसल्याने निर्विशेषवादाचे दीर्घकाळ केलेले अनुसरणही क्लेशदायक असते. म्हणून देहधारी जीवासाठी निर्विशेषवाद हा आचरण करते वेळी आणि साक्षात्कार करते वेळी क्लेशदायकच ठरतो. तर आपण जाणलं आहे की कोणत्या ज्ञानयोगाबद्दल श्रील प्रभुपाद इथे बोलता आहेत. दोन प्रकारच्या ज्ञानयोगातला पहिला जो ज्ञानयोगी आहे जो कसा आहे, ब्रह्मज्योतीवर ध्यान करतो आहे, मात्र भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीला तो नाकारतो आहे, भक्ती स्वीकारत नाहीये. असा ज्ञानयोगी आहे तो खूप कष्टकारक क्लेशकारक मार्गाचा अनुभव करत असतो. आता पुढे वाचायला आपण सुरुवात करूया. प्रत्येक जीवात्म्याला आंशिक स्वातंत्र्य असते आणि मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की निराकाराचा साक्षात्कार हा आपल्या सच्चिदानंद स्वरूपाच्या विपरीत आहे, म्हणून त्याने या मार्गाचा स्वीकार करू नये. तर ज्ञानयोगामध्ये ब्रह्मज्योतीवर ध्यान करीत त्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची इच्छा केली जाते आणि त्याच्यानुसार आत्मा आहे तो त्या ब्रह्मनमध्ये म्हणजेच ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन जातो आणि त्या आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व उरत नाही. पण हे विचार आहेत जे ज्ञानयोगी सांगतात ते विचार कसे आहेत? अयोग्य आहेत. तर त्यांचे विचार हे त्यांचं जे म्हणणं आहे तेच चुकीचं आहे. प्रवचनात श्रील प्रभुपाद यासंबंधी सांगतात की एक बहरलेला हिरवागार मोठा वृक्ष आहे आणि त्या वृक्षामध्ये एका हिरव्यागार पोपटाने प्रवेश केला. तर याचा अर्थ असा नसतो की आता त्या पोपटाचे अस्तित्व नष्ट झाले आहे आणि तो पोपट त्या वृक्षामध्ये विलीन झाला आहे, असं नाही आहे. थोड्या वेळाने तो पोपट आहे तो त्या वृक्षामधून बाहेर येईल. त्याचप्रमाणे जीवात्म्याचं स्वतःचं अस्तित्व आहे ते शाश्वत असतं, कायम राहतं. जीव निराकार निर्विशेष ब्रह्मज्योतीवर ध्यान करून त्यात विलीन होण्याचं आणि स्वतःचं अस्तित्व नष्ट करण्याचं स्वप्न जरी बघत असला तरी जीवात्मा कधीच स्वतःचं अस्तित्व नष्ट करत नाही. जसं इथे म्हटलं आहे ना की प्रत्येक जीवाला आंशिक स्वातंत्र्य असतं आणि मनुष्याने निश्चितच जाणले पाहिजे की निराकाराचा साक्षात्कार हा आपल्या सच्चिदानंद स्वरूपाच्या विपरीत आहे. म्हणजेच काय, इथे आंशिक स्वातंत्र्य लिहिलेलं आहे. आंशिक स्वातंत्र्य म्हणजे निवडीचा अधिकार, निवडीची संधी. तर असा या निवडीच्या स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे त्या स्वातंत्र्याचा योग्य वापर करून जीवाने हा जो क्लेशकारक ज्ञानयोगाचा मार्ग आहे तो स्वीकारू नये. तर मग त्याने काय करावं हे श्रील प्रभुपाद पुढे देत आहेत, ते वाचूया. प्रत्येक जीवासाठी कृष्ण भावना भक्तिपूर्ण सेवेमध्ये पूर्ण संलग्न होणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. तर कशा रीतीने भक्तिमय सेवेत, भक्तिपूर्ण सेवेत संलग्न व्हायचं आहे? पूर्णपणे संलग्न व्हायचं आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्णांना शरणागत होऊन काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे वाणी आणि मनाने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत निस्वार्थ भावनेत आपल्याला सदैव संलग्न राहायला हवं आणि हाच सर्वोत्तम मार्ग आहे. पुढे वाचते आहे, जर मनुष्याने या भक्तियोगाकडे दुर्लक्ष केले तर तो नास्तिकतेकडे वळण्याची शक्यता असते. तर जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं नाकारतो आहे, भगवान श्रीकृष्णांना शरणागत होत नाही, असा व्यक्ती आहे तो नास्तिक बनतो. असा व्यक्ती आहे तो ब्रह्मज्योतीला सर्वश्रेष्ठ असं परमसत्य म्हणून मानतो. पण खरं तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते परमसत्य आहेत. त्यांच्या शरीराची कांती, तेज, प्रकाश म्हणजे ही ब्रह्मज्योती आहे. हे ज्ञान या ज्ञान योग्याला नाहीये आणि म्हणून तो नास्तिक बनतो. पुढे वाचते आहे. अशा रीतीने या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे इंद्रियातीत अचिंत्य अशा अव्यक्तावर ध्यान करण्यास विशेषतः या कलियुगात कधीही प्रोत्साहन देऊ नये. भगवान श्रीकृष्णांनीही या मार्गाची शिफारस केलेली नाही. तर सारांश रूपात आपण जाणलं आहे की हा जो ज्ञानयोगाचा मार्ग आहे तो एकूणच क्लेशकारक आहे आणि कलियुगातील लोकांना याचं आचरण करणं, इंद्रिय संयमन करणं खूपच क्लेशकारक आहे. आणि स्वतः भगवंत सुद्धा या मार्गाच्या आचरणासाठी आपल्याला कुणालाच प्रोत्साहित करत नाहीत. तर अशा प्रकारे हा जो 5वा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.